नमस्कार, आपण पाहत आहात उमरगा लाईव्ह. उमरगा लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. उमरगा येथील जिल्हा परिषद शाळेतील 1992च्या दहावी बॅचमधील माजी विद्यार्थ्यांचा ऋणानुबंध सोहळा आयोजित करण्यात आला होता. 1992च्या दहावीच्या परीक्षेनंतर तब्बल 26 वर्षांनी सर्वजण आपल्या शाळेत प्रथमच भेटत होते. व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून आज 26 वर्षानंतर भेटीचा योग आला होता. प्रत्येक जणांच्या चेहऱ्यावर अनोख्या भेटीचं कुतूहल होतं. आज धावत्या युगामध्ये स्थिर झालेली ही मंडळी आपल्या आवडत्या गुरुजनांबरोबर मनमोकळेपणाने गप्पा मारताना भूतकाळात विसरून गेली होती. कोण डॉक्टर, वकील, इंजिनियर, शिक्षक, राजकारणी, सामाजिक सेवेत तर काही जणी गृहिणी अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या आज पुन्हा विद्यार्थ्यांच्या रूपात आपल्या शाळेला डोळ्यात सामावून घेण्याचा ते सगळेजण प्रयत्न करीत होते. आपापल्या जीवनात रममाण झाल्यानंतर आज वेळात वेळ काढून आज एकमेकांना ते भेटत होते. शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देताना भावूक झाले होते. आपल्या आवडत्या आणि जीवन घडवलेल्या शाळेचे काहीतरी ऋण आपल्यावरती आहे या भावनेनं या माजी विद्यार्थ्यांनी शाळेला 32,000 रुपये किमतीचा 50 इंचीचा टीव्हीचा संच भेट दिला. आपल्यापैकीच आपल्या वर्गमित्राला झालेल्या दुर्धर आजारासाठी मदत म्हणून 50,000 रुपयांची मदतसुद्धा करून बंधुत्वाची आठवण जागवली. यावेळी शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त शिक्षक SP Bhosale, Vitthal Mane, Shri Lokhande, Shri Jawalge, Shri Nagde, Shri Barma, Shri Gaikwad, Noor Ahmad Ghatwale, Babasaheb Jadhav आदी शिक्षकांचा स्मृतिचिन्ह देऊन यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी डॉक्टर कुंती जाधव, सोनाली मुसळे, सोनाली देशमुख, शुभांगी कुलकर्णी आदी उपस्थित होत्या. स्नेह मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी सदानंद शिवदे पाटील, बालाजी सुरवसे, राम साबणे, डॉक्टर अनंत मुगळे, हणमंत कदेरे, धनराज चौगुले, परमेश्वर बिराजदार, सतीश कटके, राहुल सरपे, बाळासाहेब शिंदे, संजय कुलकर्णी, विकास मोरे, गफूर आवटी आदींनी पुढाकार घेतला.
आणि हे प्रत्येक बॅचमध्ये ही भावना अशीच वाढीस लागावी, हा एक चांगला संदेश यातून सर्वांना गेला पाहिजे. मीडियाने सुद्धा याची नोंद घेतली पाहिजे की अशा प्रकारच्या ह्या जे कार्यक्रम आहेत त्याला जास्त त्यांनी उजाळा दिला पाहिजे. एकच क्लिप दिवसभर बरोबर बसणारी आता सवय लागलेल्या मीडियावाल्याला लोकांचं मत खराब करण्याचं. आता ही किती सुंदर कार्यक्रम आहे, सर्व आपण एकत्र आहोत, एकाच्याही मनामध्ये एकमेकाबद्दल द्वेष नाही.
आणि मग मला 92च्या बॅचवर थोडं थोडं चित्र समोर येतंय. तुम्ही किती मार्क घेतो हे मला काय आठवत नाही, पण किती खोड्या केल्या ते मात्र मला आठवत आहे. <laughs> आता अनंत मुगळे सेकंड बॅचला बसायचा या रूम मध्ये, इथं बऱ्याचशा खोड्या करायचा. कधी कधी शिक्षाही झाली, पण मला वाटलं कधीतरी चुकल्यावर ह्याला धमकी देतो म्हणतो तुम्ही, पण तो कधी चुकायचाच नाही. त्यामुळे ती माझी इच्छा राहून गेली तसं. <laughs> नाही, जेवढे फोड करायचे तेवढे पुढे हुशार झाले ना आणि आपल्या जीवनामध्ये यशस्वी झालेले आहेत. जीवनामध्ये असे अनेक प्रसंग हसवण्याचे प्रक्रम शाळेमध्ये खूप येतात. एकदा एका वर्गामध्ये दहावी शिकत होतो मी. आता ही शाळा होती, दुसरी शाळा होती आणि इंग्लिशची कविता होती गेम्स इन तिबेट म्हणून. आता तिबेटचं लोकेशन लक्षात यावं म्हणून मी भारताचा नकाशा बाहेर वर टाकला आणि तिबेट कुठे आहे मुलांना सांगितलं आणि थोडक्यात कविता शिकवली. ते एक सर्वात मागे विद्यार्थी होता गिरी नावाचा, त्याचं काय लक्षात नव्हतं त्याचं. त्याला विचार मी कुठं आहे तिबेट बघितला का तो? उभा राहिला तसंच. आता मी म्हणलो आता याची फिरकी घ्यावी थोडीशी. बाकी सगळेजण बघितले, तू कसा बघितला नाही? मी काल होतो सगळं. बरं, वर्गात दाखवलं, मी म्हणतो काल होतो. मग तुला काय समजलं? मग बाकीचे मुलं म्हणले काल तिबेट आलो होता, तिबेट आलो होता. असे विद्यार्थी आहेत. मग पुन्हा 10-20 वर्षानंतर तो विद्यार्थी भेटला, हैदराबादला सर्व्हिसला येतो. मला ओळखलं का सर? नाही रे, ओळखलं नाही, मी तिबेट आहे म्हणला. म्हणजे असे प्रकारे विद्यार्थ्यांना परिचय करून देतात. बरं.
आई ही कर्तृत्ववान असते, त्या कुटुंबातील मुलं हे कर्तृत्ववानच घडत असते. म्हणून आई हा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात पहिला गुरु असते. आई नंतर सगळ्यात महत्वाचा जो हे आहे तर शाळा आणि शाळेतील शिक्षक असा असतो. शाळा आणि शाळेतील शिक्षक यांचा खूप मोठा प्रभाव विद्यार्थ्यांच्या जीवनावर पडत असतो. म्हणून शाळा आणि शाळेतील शिक्षक हे आदर्श असणे महत्वाचे असते. अशाच या आदर्श शाळांपैकी आमची जिल्हा परिषद अशी शाळा आहे. जिल्हा परिषद शाळेतील सर्वच शिक्षकगण अभ्यासू, शिस्तप्रिय आणि डिवोटिव्ह असे आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. अभ्यास तर बहुतांश शाळा पूर्ण करून घेतातच, पण अभ्यासाव्यतिरिक्त येथे आपल्याला खेळ, योगा, स्काउट गाईड, गृहशास्त्र हे विषय आपल्याला शिकायला मिळाले. या सगळ्या विषयांची विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी हे खूप महत्त्वाचे विषय असतात, ते आपल्याला इथे शिकवले गेले. आता मुली लेझिम खेळत होत्या. लेझिम बघून आम्हाला खमितकर सरांची खूप जास्त आठवण झाली. दुर्दैवाने ते आज आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांनी जो योगा हा विषय आपल्याला शिकवला त्याचा खूप फायदा आपल्या सगळ्यांना झाला.
तसेच भोसले गुरुजींचे गणित, भोसले गुरुजी आम्हाला हसत खेळत गणित शिकवायचे, त्यामुळे आम्ही हसत खेळत अभ्यास कसा करायचा हे त्यांच्याकडून शिकलो. आणि गणित हा विषय हा फक्त भोसले सरांकडूनच शिकायला पाहिजे.
झाल्यानंतर बोलतोय मी, उगीच स्तुती करावी म्हणून नाही. त्या काळात जो एक बेस पक्का करण्याचं काम झालं त्याच्यावरतीच वरचं पुढचं शिक्षण घेण्याचा योग येतो आणि त्यासाठी इंग्रजीमध्ये लोखंडे सर असू द्या, गणित विषयातली आवड निर्माण करण्यासाठी सोनकवडे सर आणि भोसले सर असू द्या, या सर्व लोकांनी जो बेस तयार केला त्याच्यानंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी बऱ्यापैकी फायदा तर झालाच आणि एक प्रकारची जिद्द निर्माण झाली ह्या शाळेतूनच. ॲक्च्युली एक सुप्त स्पर्धा असायची जिल्हा परिषद आणि भारत विद्यालयामध्ये त्या काळात. दहावीला मी 3 महिन्यासाठी उन्हाळी क्लासेस असतात नववीनंतर कंपल्सरी, ते अटेंड करण्यासाठी भारत विद्यालयामध्ये पण गेलो 2 महिने, तिथलं वातावरण अनुभवलं. त्यानंतर थोडीशी ती अजून जिद्द बाळवली की आपण भारत विद्यालयाला कॉम्पीट करतोय हे लक्षात येतं त्यावेळी. त्यानंतर रिझल्ट नंतर मी अभिमानाने सांगतो की मी आणि परमेश्वरनी माझ्यामते भारत विद्यालयाला आम्ही मागे टाकून आम्ही दोघे पण तालुक्यात प्रथम होतो त्यावेळी.
थोडं राजकीय ह्याच्यात असल्यामुळे ते नगरपालिकेचे लोक आमचं थोडंसं ऐकतात, राहुलचं म्हणा माझं म्हणा. मग तो त्याला म्हणा, चल त्यांना बोलव, दाब दे, चल बोलू ना. मग आम्ही त्यांना बोलवायचं, यायचे, महिला यायच्या, साफसफाई करायचे, जेवढं शक्य आहे आमच्याने ते साफसफाई केली. माझी एक विनंती आहे इथल्या गुरुजनांना, आम्ही आमच्या परीनं केलं सर, थोडंसं हा टेम्पो तुम्ही जर मेंटेन ठेवला आणि विद्यार्थ्यांनाही हे करा. मला माहिती आहे आजकालच्या विद्यार्थ्यांना स्वच्छता केलेलं पालकांना बऱ्याच आवडत नाही. आम्हाला आमचे गुरुजी स्वच्छतेचे धडे द्यायचे, शिक्षण द्यायचे, खेळाचे द्यायचे, स्वच्छतेचे धडे द्यायचे. त्यावेळेस सर म्हणे सर कार्यानुभवाचा एक तास होता, तो आता नाहीये. असे काही टेक्निकल गोष्टी असतील, दोन टेक्निकल विषय तर चांगले झाले, ते एक मला अभिमानानं सांगावं वाटतं. एक नर्सिंगचा कोर्स आहे, आपल्या काळात नव्हता, नर्सिंग आणि ब्रदरचा कोर्स आहे, त्याचाही विद्यार्थ्यांना पुढे फायदा होणार आहे. आणि एक बँकिंगचा कोर्स आहे, त्याचाही विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. आमच्या काळात तो नव्हता बाळांनो, तुम्हाला आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या.